आपल्या लाडक्या मराठमोळ्या कलाकारांनी कलाविश्वात उत्तम कामगिरी करत त्यांचं नाव कमावलं. यातल्या काही कलाकारांच्या मुलांनी आईवडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं, तर काहींची मुलंही वेगळ्या क्षेत्रात आहेत. अशाच कोणत्या कलाकारांच्या मुलांनी उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचा निर्णय घेतला याबद्दल जाणून घेऊया. अभिनेता प्रसाद ओकचा मोठा मुलगा सार्थकने नुकतंच जर्मनीमध्ये बी ए इन इंटरनॅशनल मॅनेजमेंटमध्ये पदवी मिळवली. त्याच्या पदवी प्रदान सोहळ्यासाठी सगळी ओक फॅमिली परदेशात गेली होती. लोकप्रिय दिग्दर्शक रवी जाधव यांचा मोठा मुलगा अथर्वने कॅनडातून डिजिटल फीचर्समध्ये बॅचलर ऑफ डिझाईनची पदवी मिळवली. अथर्वचा सुद्धा पदवी प्रदान सोहळा नुकताच पार पडला. यासाठी जाधव फॅमिली सुद्धा कॅनडाला गेली होती. अभिनेत्री sukanya mone आणि संजय मोने यांची लेक जुलिया सध्या ऑस्ट्रेलियामध्ये animal science majoring in wildlife बायोलॉजीचं शिक्षण घेतेय. यामध्ये पर्यावरण विज्ञान, पर्यावरणशास्त्र, गोड्या पाण्यातील जीवशास्त्र, प्राणीशास्त्र आणि पशुवैद्यकीय अभ्यास केला जातो. अभिनेत्री निवेदिता सराफ आणि अभिनेते ashok saraf यांचा मुलगा अनिकेतने पॅरिसमधल्या कॉलेजमध्ये हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलंय. गेली दहा वर्ष अनिकेत परदेशात नोकरी करतोय. अनेकदा तो आईवडिलांना भेटायला भारतात येतो. अभिनेत्री दीपाली सय्यदचा मुलगा अली सय्यदने ऑस्ट्रेलियामधून फॅशन डिझायनिंगमध्ये मास्टर्स केलंय. दीपाली त्याच्याबद्दल Rajshri Marathiशी बोलताना भरभरून बोलली.
जस्ट तो ट्वेंटी फोरचा झाला आहे आता. एम बी ए आता जस्ट कंप्लीट झाला, तर प्लेसमेंट बघू तो काय करतो इन फ्युचर, त्याचं त्या कशा पद्धतीने पुढे गो अहेड करेल, कारण फॅशनमध्ये त्यांनी मास्टर्स केलं आहे.
अभिनेत्री alka kubal यांची थोरली मुलगी ईशानीला दोन हजार पंधरामध्ये वैमानिकाचं लाईफ टाईम लायसन्स मिळालं असून ती सध्या मियामी आणि फ्लॉरिडा इथे आहे. आपल्या लेकींबद्दल अलका काय म्हणाल्या पाहूया.
खूप बरं वाटतं. म्हणजे मोठी म- मुलगी पायलट झाली आहे, दुसरी डॉक्टर झाली आहे, पण दोघींनी या क्षेत्रात न येण्याचा निर्णय त्यांचा त्यांनी घेतला आहे ना. आम्हाला कधी फोर्स करावा लागला येऊ नका, हे अळवावरचं पाणी आहे वगैरे, पण त्यांचं त्यांनी ठरवलं, त्याला आम्ही सपोर्ट केला. तर दोन्ही मुलींचा आत्ता मलाही तेवढाच सपोर्ट असतो. मम्मी काही नवीन आलं तर कर तू, आम्ही आहोत, तू काही काळजी करू नको. हे जे आहे ना ते खूप आपल्याला टॉनिक देऊन जातं. म्हणजे समीरचा तर पाठिंबा तेवढाच आहे, पण माझे सगळे रिलेटिव्ज पण म्हणजे त्यांना खूप कौतुक असतं आणि ते लगेच रिॲक्ट होतात, चांगलं कळवतात. हा आपल्यासाठी सासरचे पण सगळे माझे, तर हा खूप आनंद आहे म्हणजे.
तुम्हाला कलाकारांच्या मुलांबद्दलची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.